दस्त नोंदणीसाठी तुम्ही भरलेली stamp ड्युटी तुम्हाला cancellation deed करण्याच्या अगोदर परत मागण्याचा अधिकार आहे, असा महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने काही दिवसांपूर्वी दिलेला आहे. काय आहे हा सगळा मामला समजून घेऊया. नमस्कार, Advocate Anand या तुमच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. आपण वेगवेगळे विषय घेऊन दर आठवड्याला तुमच्या भेटीला येत असतो. Advocate Anand या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला वळूया आजच्या व्हिडिओकडे. बानो नावाच्या एका महिलेने कुर्ल्यामध्ये एक प्रॉपर्टी घेण्यासाठी एका व्यक्तीबरोबर करार केलेला होता. त्या करारामध्ये त्या महिलेने त्या जो कोणी बिल्डर होता, तो जो कोणी विक्रेता होता, त्या विक्रेत्याला भली मोठी रक्कम देऊ केलेली होती. आता ती रक्कम देऊ केल्यानंतर तो जो काही त्या दोघांमधला व्यवहार होता तो नोंदवण्याच्यासाठी दोघांनीही असं ठरवलं की आपण हा जो काही करारनामा आहे हा करारनामा ॲडज्युडिकेशनला टाकूयात. आता ॲडज्युडिकेशनला एखादा करारनामा देणं म्हणजे काय हे आधी समजावून घेऊयात. ज्या वेळेला दोन पक्षांनी असं ठरवलेलं असतं की आपण दोघांनीही किंवा प्रॉपर्टीचा व्यवहार करायचा असतो आणि ती प्रॉपर्टी आपण विकत घेताना त्याच्यावरती योग्य असा किती मुद्रांक शुल्क भरायचा या बाबतीत आपल्याला मुद्रांक खात्याकडे जावं लागतं. आणि मुद्रांक खात्याकडे तुम्ही गेलात की त्यावेळेला मुद्रांक खातं त्याच्यावरती त्या करारनाम्याचा अभ्यास करून त्याच्यावरती योग्य असं किती मुद्रांक शुल्क आहे हे सांगतं. अर्थात आपण बघितलेलं असेल प्रचलित पद्धतीमध्ये वकील मित्र आमचे जे असतात किंवा जे कोणी अशा पद्धतीने दस्त नोंदवून देणारे व्यक्ती असतात ते देखील अशा स्वरूपाचं डॉक्युमेंटच्या बाबतीतलं व्हॅल्युएशन तुम्हाला देऊ शकतात. परंतु होतं काय की मोठे जे व्यवहार असतात त्या मोठ्या व्यवहारांमध्ये नंतरहून जर का मुद्रांक शुल्क तुम्ही कमी भरलेला आहे असं लक्षात आलं तर चुकवलेल्या मुद्रांक शुल्क या सदराखाली तुम्हाला त्याच्यामध्ये दंड देखील आकारला जाऊ शकतो. त्यामुळे मोठ्या व्यवहारांमध्ये शक्यतो उभय पक्ष असं ठरवतात की आपण जर का त्या stamp ड्युटीच्या ऑफिसरकडे जर गेलो आणि त्याच्याकडनं या बाबतीत जर का त्या मिळकतीमध्ये किती stamp लागला पाहिजे या बाबतीत जर ॲडज्युडिकेट करून घेतलं, म्हणजे त्याचं योग्य असं मूल्यांकन करून घेतलं आणि त्याच्या अनुषंगाने जर त्याच्यावरती stamp ड्युटी भरली तर त्याच्यामध्ये कोणत्याही स्वरूपाचं नंतर तुम्हाला नोटीस येऊ शकत नाही की तुम्ही याच्या बाबतीत कमी मुद्रांक शुल्क भरलेला आहे. तर हा भाग होता ॲडज्युडिकेशनचा. तर या विषयामध्ये घडलं असं की या ज्या बानो मॅडम होत्या यांनी ही जेव्हा रक्कम भरली ती रक्कम भरल्यानंतर त्यांनी विक्रेत्याला वारंवार पाठपुरावा करायला सुरुवात केली की अरे मी रक्कम भरलेली आहे, आपण आता या बाबतीतला जो व्यवहार आहे तो पूर्ण करूयात, म्हणजेच दस्त नोंदणीकृत करून घेऊयात. आणि दस्त नोंदणीकृत करण्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये जावं लागतं. जो विक्रेता होता तो विक्रेता त्या दस्त नोंदणीसाठी वारंवार तो टाळाटाळ करू लागला. मग त्या व्यक्तीला असं लक्षात आलं की ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळेपण आहे आणि काळंबेरं असण्याची शक्यता, म्हणून त्या ज्या लेडीज होत्या त्यांनी ह्याच्या बाबतीत तपासणी केली आणि त्यांना असं लक्षात आलं की ह्याच्यामध्ये त्यांची फसवणूक होतीये. फसवणूक होतीये याचा अर्थ ही मिळकत ह्याच्या अगोदरच कुणाला तरी एका दुसऱ्या तिराईत इस्माला विकण्यात आलेली आहे. या लोकांनी जो व्यवहार करण्याच्यासाठी जी काही stamp ड्युटी भरलेली होती ती 13/5/2014 रोजी भरलेली होती. या मधल्या कालावधीमध्ये त्या महिलेच्या असं लक्षात आलं की या माणसाने ही जी मिळकत ऑलरेडी विकलेली आहे ही मिळकत घेऊन तर आपल्याला काहीच उपयोग होणार नाही. त्या महिलेनी याच्या बाबतीत योग्य अशा पद्धतीने मालकी हक्काचा शोध अहवाल, म्हणजे ज्याला सगळ्यांच्या समजुतीच्या भाषेत टायटल सर्च रिपोर्ट काढलेला होता. टायटल सर्च रिपोर्ट काढताना देखील ज्या वेळेला त्यावेळचे जे कोणी वकील साहेब होते त्यांना ह्या दस्ताची जी काही माहिती होती ती त्या टायटल सर्च रिपोर्टमध्ये कदाचित दिसलेली नसणार आहे. आणि त्याचबरोबर त्या व्यक्तींनी याच्या बाबतीत एक पेपर नोटीस पण दिलेली होती आणि त्या पेपर नोटीसला आश्चर्यकारकरित्या कोणाचंही ऑब्जेक्शन देखील आलेलं नव्हतं. पण ज्या वेळेला या महिलेला असं लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे, तर सर्वसाधारणपणे त्यांना या बाबतीतली जी माहिती साधारण ऑक्टोबरमध्ये कळाली. तर त्यांनी 22 ऑक्टोबर 2014 रोजी मला या बाबतीतला जो काही मी stamp ड्युटी भरलेली आहे, त्यांनी जवळजवळ 25,33,400 रुपयाचा मोठा stamp भरलेला होता, तर तो stamp आम्हाला परत द्या अशा स्वरूपाचा त्यांनी अर्ज केला. हा अर्ज केल्यावरती तो अर्ज तसाच काही दिवस पडून होता, पण त्यानंतर त्यांनी त्या वेंडर म्हणजे तो जो विक्रेता होता त्या विक्रेत्याला संपर्क साधला आणि त्यांना म्हणाले की बाबा रे, आपण या व्यवहारात काही पुढे जाऊ शकत नाही आहोत, कारण याच्यामध्ये माझी फसवणूक होतीये असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून त्या दोघांनीही एक कॅन्सलेशनचा दस्त नोंदवला. ह्याचा अर्थ जे पहिला दस्त त्यांनी ॲडज्युडिकेशनला म्हणजे योग्य तो मुद्रांक शुल्क किती हे पाहण्यासाठी जो जमा केलेला होता त्या करारनाम्याला त्यांनी कॅन्सलेशन केलं, म्हणजे त्यांनी तो करारनामा आपण आता पुढे न्यायचा नाही अशा स्वरूपाचा दस्तऐवज नोंदवला. हा दस्तऐवज त्यांनी नोंदवल्यानंतर त्या बाबतीतलं जे काही कागदपत्र आहेत ती कागदपत्र त्यांनी 13/11/2014 रोजी तो जो IGR किंवा त्या बाबतीतले जे कोणी अधिकारी होते stamp ड्युटीचे त्यांच्याकडे जमा केला आणि त्याच्या अनुषंगाने त्यांनी असं सांगितलं की हे जे मी 22/10 जे काही प्रकरण दाखल केलेलं आहे त्याच्यामध्ये हा मी कॅन्सलेशनचा दस्त नोंदवलेला आहे आणि ह्या कॅन्सलेशनचा दस्त जो नोंदवलेला आहे त्याच्या अनुषंगाने तुम्ही मला माझी जी काही stamp ड्युटी आहे ती परत द्या.
आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र stampact अशा स्वरूपाचा ॲक्ट अंमलात आहे, ज्याच्या अनुषंगाने या बाबतीतले सगळे नियम, सगळे कायदे हे ॲप्लिकेबल होतात. याच्यामध्ये सेक्शन 47 आणि सेक्शन 48 हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर या stampact बरोबर काही महत्त्वाचे रूल्स देखील ॲप्लिकेबल होतात. तर हे stamp रूल्स जे असतात, हे रूल्स कशासाठी असतात की कशा स्वरूपाने तुम्ही हा अर्ज करायला पाहिजे, त्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. राहता राहिला प्रश्न ॲक्ट जो असतो महाराष्ट्र stampact, त्याच्यामध्ये कोणता व्यक्ती कोणत्या वेळेला अशा स्वरूपाने रक्कम परत मागू शकतो या बाबतीत कथन केलेलं असतं. म्हणजे ज्याला आपण एकाला म्हणतो सबस्टँटिव्ह लॉ आणि दुसऱ्या विषयाला आपण म्हणतो प्रोसिजरल लॉ. तर सबस्टँटिव्ह लॉ आणि या प्रोसिजरल लॉ दोन्हीचा अभ्यास करताना असं लक्षात आलं की यांचा जो अर्ज जो झालेला आहे हा अर्ज हा या कॅन्सलेशनच्या डॉक्युमेंटच्या अगोदर झालेला आहे. म्हणजे यांनी ज्यावेळेला 22/10 हा अर्ज केला, 22/10/2014 रोजी हा त्यांनी अर्ज केला आणि cancellationdeed यांनी हे नंतर केलेलं आहे. cancellationdeed त्यांनी ज्यावेळेला एक्झिक्यूट केलं, cancellationdeed त्यांनी ज्यावेळेला नोंदवलं त्यावेळेला त्या पर्टिक्युलर stamp च्या बाबतीतली 6 महिन्याची मुदत संपून गेलेली होती. आता अशा स्वरूपाने मुदत संपून गेलेली होती म्हणून मुद्रांक विभागाकडून यांना असं उत्तर देण्यात आलं की तुमची ही जी रक्कम आहे ही मुदतबाह्य मागणी असल्यामुळे आम्ही ती तुम्हाला परत करू शकत नाही. आता मुदतबाह्य मागणी या व्यक्तीची होती का नव्हती या बाबतीत हा सगळा जो काही भांडणाचा विषय होता तो माननीय हायकोर्टात गेला. माननीय हायकोर्टाने त्याच्या बाबतीत असा आदेश दिला की याच्यामध्ये त्या महिलेने जी काही रक्कम मागितलेली आहे ही रक्कम प्रीमच्युअरली मागितलेली आहे, म्हणजे cancellationdeed करण्याच्या अगोदर मागितलेली आहे, त्यामुळे त्याच्या बाबतीत कालमर्यादा हा विषयच येत नाही. परंतु त्यांनी ते जे काही cancellationdeed केलेलं आहे हे cancellationdeed हे मुदतीनंतर केलेलं आहे आणि त्या मुदतीनंतर अगोदरच्या मागणी मागितलेल्या अर्जाला तुम्ही हे cancellationdeed जोडत आहात आणि त्यामुळे तुमच्या मागणीचा विचार करता येणार नाही. या बाबतीत ज्या वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण गेलं तर सुप्रीम कोर्टाने अत्यंत महत्त्वाचा निर्णय असा दिला की जरी त्या महिलेनी cancellationdeed हे त्या मुदतीनंतर केलेलं असलं, जी सर्वसाधारणपणे 6 महिन्याची मुदत असते, तरी देखील तिनं 6 महिन्याच्या अगोदर त्या stamp ड्युटीच्या बाबतीमध्ये मागणी करणारा अर्ज हा दाखल केलेला आहे. त्यामुळे कदाचित ती व्यक्ती लिमिटेशनच्या बाहेर असेल, परंतु तिचा जो मागणी मागण्याचा अधिकार आहे तो तिने विदिन टाइम विदिन लिमिटेशन हा बजावलेला आहे.
त्यामुळे तिला तो जो काही तुम्ही रक्कम नाकारत आहात ती रक्कम तुम्ही नाकारण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. इथे तुम्हाला मला स्पष्टपणे नमूद असं करावंसं वाटतंय, बऱ्याचदा असं होऊ शकतं की तुम्ही एखाद्या बिल्डरबरोबर एखादा व्यवहार केला आणि त्या बिल्डरबरोबर ज्यावेळेला तुम्ही व्यवहार करता तो साधारणपणे तुम्ही 1 ते 1.5 वर्षानंतर तो तुम्ही कॅन्सल केला. त्या कॅन्सलेशन नंतर त्या stamp ड्युटीच्या बाबतीतली जी काही मागणी असते ती मागण्यासाठी तुम्हाला 6 महिन्याची मुदत असते. आत्ताचं जे प्रस्तुतचं उदाहरण आम्ही तुम्हाला देत आहोत त्याच्यामध्ये 2 ते 3 वेगवेगळ्या एलिमेंट्सचा किंवा वेगवेगळ्या मुद्द्यांचा अंतर्भाव आहे, तो तुम्ही या दुसऱ्या प्रकरणाशी कन्फ्यूज करू नये असं आमचं म्हणणं आहे. तर तो काय आहे हे नीट समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की त्या महिलेनी कॅन्सलेशन डीडच्या अगोदरच stamp ड्युटीची मागणी केलेली होती आणि तिनं ज्यावेळेला कॅन्सलेशन डीडच्या अगोदर अशी stamp ड्युटीची मागणी केली त्यावेळेला हे प्रीमच्युअर आहे किंवा याच्या बाबतीत आम्ही तुमच्या मागणीचा विचार करू शकत नाही आणि तुम्ही जे मागितलेला जो अर्ज आहे त्याच्या अनुषंगाने करायची कृती ही तुम्ही त्या मुदतीच्या पुढे केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला आम्ही stamp ड्युटी परत करू शकत नाही. असं दुहेरी बाबींमध्ये या बाबतीत तो अर्ज नाकारण्यात आला होता. जर का तुम्ही एखादा stamp घेतलेला असेल किंवा त्या बाबतीतली जर का मुद्रांक शुल्क भरलेला असेल तर त्या मुद्रांकाला तुम्हाला परत मागण्यासाठी तुम्हाला 6 महिन्याची मुदत असते किंवा त्या बाबतीत तुम्ही तो जो मुद्रांक जो आहे तो तुम्ही 6 महिन्याच्या आत वापरायचा असतो. सो पहिला भाग असा आहे की तो मुद्रांक तुम्ही वापरायचा किती कालावधीमध्ये, तर 6 महिन्यामध्ये, किंवा जर तो तुम्ही 6 महिन्यात वापरणार नसाल तर 6 महिन्याच्या आत तुमचा अर्ज पडला पाहिजे. दुसरा भाग याच्यातला असा आहे की cancellationdeed झाल्यानंतर तुम्ही 6 महिन्यामध्ये देखील ही मागणी तुम्ही करू शकता. ह्या प्रकरणामध्ये घडलेलं असं होतं की त्या व्यक्तीच्या बाबतीत फ्रॉड झालेला होता, तिनं त्या बाबतीत पोलीस कंप्लेंट केलेली होती आणि त्या बाबतीतलं एक प्रकरण वेगळं चालू होतं आणि त्यामुळे तिचा जो काही कॅन्सलेशनचा जो विषय होता तो कॅन्सलेशनचा विषय ह्या विषयामध्ये घडला, पण जर तो घडलाच नसता तर तिचा जो काही 25 एक लाखाचा जो काही stamp ड्युटी होती, मुद्रांक शुल्क होता, तो वाया जाण्याची शक्यता होती. म्हणून तिने ताबडतोब 6 महिन्याच्या आतमध्ये त्या बाबतीतला अर्ज हा मुद्रांक विभागाकडे केलेला आहे. इथे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्यायचं असं आहे की जर तुमच्या असं लक्षात आलं की 6 महिन्यामध्ये तुम्ही जर का एखादं मुद्रांक वापरणार नाही आहात तर त्याच्या बाबतीतलं refund किंवा रिटर्न मागण्यासाठी तुम्ही ताबडतोब त्या मुद्रांक विभागाकडे जायला हवं, प्रोव्हाइडेड त्याच्या बाबतीत कधी हा मुद्रांक तुम्हाला परत मिळू शकतो या बाबतीत महाराष्ट्र stampact मध्ये खूप स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. जर का तो stamp तुम्ही वापरणार नसाल, जर का त्या बाबतीतली दोन्हीपैकी एखादी पार्टी तुम्हाला जर का त्या बाबतीत रक्कम देऊच शकत नसेल किंवा व्यवहार पूर्णच करू शकत नसेल, तुमच्या बाबतीत जर का फ्रॉड झालेला आहे, अशी काही तुमच्या बाबतीत परिस्थिती असेल तर तो stamp तुम्हाला 6 महिन्याच्या आत मागणं अनिवार्य आहे. आणि त्यावेळेला cancellationdeed होत नाहीये किंवा तो दस्त करून देणारा विक्रेता तुमच्याशी cancellationdeed करायला टाळाटाळ करतोय, यासाठी तुम्ही थांबू नका. 6 महिन्याच्या आत जर तुम्ही ताबडतोब अशा स्वरूपाने जर अर्ज मुद्रांक विभागाकडे केला तर त्या बाबतीतली रक्कम ही तुम्हाला निश्चित स्वरूपाने मिळू शकते. हा जो काही माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा आहे त्याच्या बाबतीतली जी काही लिंक आहे ती आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही आवर्जून पहा, कारण हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. बऱ्याचदा अशी घटना घडते की बिल्डर तुम्हाला जो काही प्रॉपर्टी देत असतो ती प्रॉपर्टी देण्यास सक्षम राहत नाही किंवा तो पळून जातो किंवा बिल्डरची काहीतरी दुसऱ्या कारणांमुळे ती स्कीम अडकून जाते आणि त्यावेळेला जर का तुम्हाला यातनं बाहेर पडायचं असेल ज्या stamp ड्युटीच्या अनुषंगाने, तर stamp ड्युटी तुम्ही 6 महिन्याच्या आत जर मागितली आणि तुमच्याकडे cancellationdeed जरी नसेल तरी देखील तुम्हाला ती stamp ड्युटी परत मिळू शकते. हा याच्यातला खूप महत्त्वाचा भाग आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि Advocate Anand ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असे नवनवीन विषय आम्ही तुमच्यासाठी जेव्हा पण घेऊन येऊ तेव्हा सर्वात पहिली तुम्हाला या बाबतीतली नोटिफिकेशन्स जेव्हाच्या तेव्हा येत राहतील. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि Advocate Anand या चॅनलला जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. असे नवनवीन विषय आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला ताबडतोब मिळेल. तर चला भेटूयात पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. आमच्या सगळ्यांकडनं नमस्कार.